आपण पाहत आहात Satyadarshan News.
छात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीने शंभूराजांच्या मूर्तीचे वाटप, महिलांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना. छात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात दिमाखदार वातावरणात साजरी करण्यात येणार आहे. छत्रपती स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांची 367वी जयंती मोठ्या उत्साहात 11 मे ते 14 मे 2024 या कालावधीत साजरी केली जाणार असून 11 मे 2024 रोजी सालाबादप्रमाणे यावर्षीही मान्यवर महिलांच्या हस्ते मंडळाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जल्लोषपूर्ण वातावरणात करण्यात येत आहे. यावर्षी मंडळाने छत्रपती संभाजी महाराज जयंती ही सर्वांच्या मनामनात, घराघरात व प्रत्येक गावागावात या ब्रीद वाक्याने सगळीकडे साजरी होण्यासाठी मंडळ प्रयत्नशील आहे. यावर्षी 25 मूर्ती वाटप करण्यात येणार असल्याची माहिती छात्रवीर प्रतिष्ठानचे प्रमुख श्रीश जगदाळे यांनी दिली.
यावर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंती घराघरात, मनामनात आणि गावागावात ह्या ब्रीदवाक्याने 25 मूर्त्यांचं वाटप हे सोलापूर, धाराशिव आणि कर्नाटकमधले दोन विजापूर आणि गुलबर्गा इथे होणार आहे. तिथले मंडळ येणार आहेत. त्याचं वाटप 12 मेला संध्याकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपल्या मंडळाच्या येथे होईल. दर सालप्रमाणे हे दुसरं वर्ष आहे मूर्ती वाटपचं. मागच्या वर्षी आपण 11 मूर्त्या वाटप केलं होतं. त्याचा प्रतिसाद पाहून ह्या वर्षी आपण मंडळाने 25 मूर्त्याचं वाटप यावेळेस ठेवलेलं आहे. आणि महाराष्ट्रात संभाजी महाराजांच्या मूर्त्या कुठल्या तर मंडळाला वाटण्याचं हे पहिलंच आपलं मंडळ आहे जे मागच्या वर्षीपासून आपण करतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्त्या महाराष्ट्रात कुठलंही मंडळ देत नाही प्रतिष्ठापनेसाठी.
यावेळी श्याम कदम, लहू गायकवाड, वैभव गंगणे, प्रकाश ननवरे आणि शिवशंभू भक्त उपस्थित होते.
घराघरात व प्रत्येक गावागावात या ब्रीदवाक्याने सगळीकडे साजरी होण्यासाठी मंडळ प्रयत्नशील आहे. यंदाच्या.